ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
फेब्रुवारी महिन्यातच उन्हाच्या झळा लागू लागल्या असून आता बदलापूर वनपरिक्षेत्र हद्दीत आतापासूनच वनवे लागण्यास सुरुवात झाली आहे. शिरगाव आणि कात्रप परिसरात असलेल्या डोंगराला संध्याकाळच्या सुमारास दोन ते तीन ठिकाणी मोठा वणवा लागला आहे. या वणव्याच्या आगीत वनसंपदेचं मोठं नुकसान झालंय. आगीमुळे संपूर्ण डोंगर परिसरात धुराचे लोळ पसरले होते. वणव्याने शेकडो एकर जंगल जळून खाक झालंय. गेल्या दोन तीन तासांपासून सुरू असलेला वणवा विझवण्यासाठी एकही वन विभागाचा अधिकारी या भागात फिरकला नाही. अखेर आदिवासींनीच हा वणवा विझवण्याचा प्रयत्न केलाय. या भागात डोंगरांना सातत्याने वणवे लागत असताना वन विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आदिवासी करतायत. त्यामुळे वन विभागाच्या कारभाराविषयी संताप व्यक्त होतोय. आकाशाने स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.